25 जानेवारी अंतरवाली सराटीमध्ये सामूहिक आमरण उपोषण सुरू होणार आहे. मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी ऊस काढणं चालू आहे. जेव्हा की हा ऊस अजून 15-20 दिवसानंतर जाणार होता, पण आपल्या उपोषणाला या ठिकाणी गर्दा होईल. या ठिकाणी उपोषणाला बसण्यासाठी पार्किंगसाठी हे आहेत आंतरवालीतले गावकरी मंडळी. यांनी लवकर ऊस जरा लवकर चाललाय का?
हो, एक महिने लवकर चालला.
एक महिन्याने लवकर चाललाय, काय कारण आहे?
उद्या उपोषणाला पार्किंगसाठी जागा उपस्थित हे पाहिजे आपल्याला, त्याच्यामुळं
म्हणजे उद्या उपोषणाला येणारे लोक, भेटायला येणारे लोक पाटलाला, त्यांना पार्किंगला जागा पाहिजे म्हणून या ठिकाणी तुम्ही लवकर ऊस काढून हे करताय, म्हणजे कारखान्याला द्यायला लागला. मग ह्याच्यामुळे आपलं नुकसान नाही होईल का?
नाही होत आहे थोडं नुकसान, पण काय अडचण नाही, समाजासाठी होत आहे, पाटलामुळे होत आहे.
पाटलासाठी आणि समाजासाठी. मित्रांनो, तुम्ही बी आंतरवाली सराटीमध्ये आहेत.
पाटलासाठी नाही म्हणता येणार, पाटील समाजासाठी काम करतेत, त्याच्यामुळं पाटील एवढं म्हणजे काय आहे, एवढा त्याग करतेत, आपण थोडाफार केला म्हणून काय बिघडलंय?
मी आता गावात पण चक्कर मारली, 2-3 ठिकाणी मला ऊस ज्यांनी जे आहे लवकर काढलेला दिसायला लागला.
हो, बरेच जणांनी लवकर काढले तर पार्किंगसाठी, बाकी लोकांना जर जागा नाही पुरली तिकडे
म्हणजे आंतरवालीतले लोक हे मनानेच म्हणजे नियोजन करतात सगळं असं का तुम्हाला कोणी सांगतंय?
हो. नाही, कोणीच सांगितलेलं नाही.
तुम्ही तुमच्या स्वखुशीनं समाजासाठी या ठिकाणी ह्या गोष्टी करतात, पूर्ण नियोजन करतात.
हो. हो.
अजून काय काय नियोजन केलं इथं आज उपोषणाची म्हणजे तयारी समजा?
उपोषणस्थळी सगळी तयारी केली आम्ही, धुवून मंडप गिंडप धुवून काढलाय, <clears throat> ज्या पुऱ्या करतात ते तिथलं म्हणजे ज्या पुरं काम होतं ते पूर्ण करून टाकलेलं आहे. लाईट गीट लावले, सगळे व्यवस्थित करून ठेवलेलं आहे. व्यासपीठ बनवलेलं आहे, तिथं बनलेलं तर आहेच, पण त्याला आणखीन व्यवस्थित
समाज बांधवाला काय आवाहन करायचं आहे सगळ्यांना?
समाज बांधवाला काय, ज्यांना उपोषणाला बसायचे ते इथं येऊन बसू शकतात. त्यांची बसायची व्यवस्था वेगळी केली आहे. इथं पार्किंगसाठी व्यवस्था केली आहे, आणखीन 2 ठिकाणी पार्किंगसाठी व्यवस्था आहे. बस.
तुमचं नाव सांगा एकदा.
सतीश तारक सतीश लवराव तारक, आंतरवली सराटी.
तुमचं?
सुरेश लहाने, महाकाळ.
एक महाकालच्या, एक आंतरवालीचे, सगळेजण आंतरवाली सराटीतले बांधव आहेत मित्रांनो. आणि या ठिकाणी उपोषणासाठी पूर्ण तयारी झालेली आहे. 25 जानेवारीला प्रत्येक मराठा बांधवाने आंतरवाली सराटीमध्ये यायचं आहे.